घेतल्यास तेच झाले आमचे अन्न हे सगळे आणि जरी काय आमच्यावर काय केलं तरी आमची पोलीस प्रशासनाने तात्पर्य तुळजापूर तालुका यमगारवाडी या ठिकाणी मातंग समाजाच्या कुटुंबात या ठिकाणी प्राणघातक हल्ला खेळला जातात त्यांच्या जे आपली काही आहे पाठी त्यांच्यावर सुद्धा तर आम्ही या ठिकाणी आलो वारंवार पोलिसाला पाठपुरावा केला सांगितलं काही व्हिडिओ दाखवले त्यानंतरनं आज जवळपास नऊ दिवसानंतर या ठिकाणी त्या लोकांवर जे आपले अन्याय अत्याचार केले त्या लोकांवर इच्छित कायदेशीर कारवाई झालेली आहे तरी मी पोलीस प्रशासनाचं मनापासून आभार मानतो आणि माझी या माध्यमातून सर्वांना पोलीस प्रशासनाला विनंती आहे कसं आहे एकतर एक गावामध्ये कमी संख्येचे आपले लोकं असतात आणि त्या ठिकाणी त्याच्यावर अन्याय अत्याचार जर झाला तर पोलिसांनी तात्काळ दखल घ्यावी काळ दखल करून एकत्र जाऊन या ठिकाणी एक त्या लोकावर अन्याय होणार नाही त्या ठिकाणी जर लवकरच सापडतो त्या जे कोणी अन्याय करतो त्याच्यावर तात्काळ दखल घेत प्रसाद प्रसार प्रसादच्या माध्यमातून या ठिकाणी व्हिडिओ टाकला होता की बाबा या ठिकाणी कुठल्या पद्धतीनं अन्याय झाला तर त्याची दखल पूर्ण समाजाने घेतली आणि पोलीस पर्शनाला भाग पाडला आमच्या संघटनेच्या वतीनं भाग पाडला समाजाच्या वतीनं भाग पाडला आज या ठिकाणी गुन्हा दाखल झाले